समर्थ सोशल फाउंडेशन आणि Nutrifil health products private limited या कंपनीने नवीन Antox अमृत फिफ्टी वन हा प्रॉडक्ट लॉन्च केलेला आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की भारतामध्ये आत्तापर्यंत एक्कावन्न वनस्पती एकत्र असणारा असा फॉर्म्युला कुठलाही मार्केटमध्ये आलेला नाही आणि त्याचा हा ॲस्ट्रॅक्ट आहे, ज्यूस नाही. आणि ॲस्ट्रॅक्ट असल्यामुळं हा सर्व लोकांना वापरता येतो. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये नोनी आहे, सफेद मुसळी आहे, ब्लूबेरी आहे, स्ट्रॉबेरी आहे, असे सगळे घटक याच्यामध्ये, अद्रक आहे, अल्वेरा आहे, तुलसी आहे. हे सर्व घटक असल्यामुळं विशेष करून महिलांना रजोनिवृत्ती असेल, पी सी ओ एस असेल, पी सी ओ डी असेल, या सर्व प्रकारच्या तक्रारीपासून दूर राहता येतं. आणि तसंच प्रत्येक पुरुषाला अंगामधला आळस असेल, कंटाळा असेल, शरीरातील विषारी द्रव्य असेल, हे सर्व बाहेर काढून माणसाला ताजंतवानं ठेवतो. आणि म्हणून आजही प्रत्येकाने या प्रॉडक्टचा उपयोग करा. Antox अमृत फिफ्टी वन. न्यूट्रीफिल कंपनीकडून हा नवीन Antox अमृत फिफ्टी वन हा नवीन प्रॉडक्ट लॉन्च करण्यात आलेला आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये एक्कावन्न वनस्पतीचा ॲस्ट्रॅक्ट म्हणजे आर्क आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता, ह्याच्यामध्ये ब्लॅकबेरी आहे, ब्लूबेरी आहे, त्याचबरोबर सफेद मुसळी आहे, अश्वगंधा आहे, अशा अद्रक आहे, तुलसी आहे, आमला आहे, अल्वेरा आहे, नोनीसुद्धा आहे. आणि असा हा भारतातला एकमेव एक्कावन्न घटक असणारा प्रॉडक्ट आपल्या सेवेसाठी येत आहे, ज्याच्यामधून अनेक प्रकारच्या आजाराला आपल्याला लांब सारता येतं. हे एक अतिशय महत्त्वाचं टॉनिक आहे, हे कोणीही वापरू शकतं.